अजित पवारांना नेतृत्व द्यायला आम्ही तयार होतो. मी कधीच नेतृत्व मागितलं नाही, ते त्यांनाच मिळणार होतं. त्यांनी मागितलं असतं तर देऊन टाकलं असतं. पक्ष घ्यायची गरज नव्हती, मागितलं असतं तर दिलंही असतं. यात कोणती मोठी डील आहे? आमचं आयुष्य विस्कळीत करून ते गेले. त्यांच्याकडे हा पक्ष ठेवण्याचा पर्याय होता, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात वर्षभरापूर्वी मोठी फूट झाली. जवळपास चाळीस आमदारांना घेऊन अजित पवारांनी महायुतीला समर्थन दिलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही त्यांनी दावा ठोकला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व सुप्रिया सुळेंकडे जाणार असल्याने अजित पवारांनी बंड केल्याची चर्चा आहे. या मुद्द्यांवर मी अजित पवार किंवा त्यांच्या समर्थकाशी खुली चर्चा करायला तयार आहे. पक्षात पक्षाच्या उत्तराधिकारी पदावरून कोणताही वाद नव्हता, पण अजित पवारांनी जे केलं ते चुकीचं आहे. प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. सर्वोच्च न्यायालयाने पक्षचिन्ह आणि पक्ष नाव अजित पवार गटाला दिलं. त्यामुळे शरद पवार गटाला आता मोठा धक्का बसलाय. एका कुटुंबातच अशी मोठी राजकीय उलथापालथ झाल्याने या घटनेची राज्यभर चर्चा झाली. यावर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मोठं विधान केलं आहे. इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये त्या बोलत होत्या. शरद पवार कधीच कोणालाच काहीच सल्ला देत नाही. ते त्यांची शांतता एका शस्त्रासारखी वापरतात. मलाही त्यांची ही कला शिकायची आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. गेल्या काही दिवसांपासून राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळणार आहे अशी चर्चा आहे. यासाठी सुप्रिया सुळेंचंही नाव चर्चेत आहे. या चर्चेबाबत सुप्रिया सुळे म्हणाल्या की माझं नागरिक शास्त्र चांगलं आहे. मी लोकसभेत निवडून गेले आहे. मी लिंग आधारित ट्रॅपमध्ये अडकणार नाही. मला मुख्यमंत्री बनायचं नाही, ही माझी पसंती आहे. हे सार्वजनिक आयुष्य आहे. हे एका पदावर अवलंबून नसून सार्वजनिक आयुष्य हा एक प्रवास आहे. राजकारणाबाबत गैरसमज पसरवला जातोय. सध्या पक्ष फोडणे, चिन्ह चोरणे म्हणजे राजकारण नाहीये. देश असा नाही चालत, देश संविधानाने चालतो, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.